अलीकडच्या काही वर्षात बिबट्याचे हल्ले प्रचंड वाढले आहेत. या हल्ल्यामध्ये फक्त पशुधन नाही तर माणसाचाही जीव जात आहे. आज आपण जाणून घेणार आहोत, वन्यप्राणी हल्ल्यात नुकसान झाल्यास शासन किती भरपाई देते, तर समस्या काय आहे ते बघू. राज्यातील अनेक बिबट क्षेत्रामध्ये भीतीचे वातावरण आहे. शेतकरी, पशुपालक मोठ्या नुकसानीला सामोरे जात आहेत. पण या नुकसानीसाठी महाराष्ट्र शासनाकडून नुकसान भरपाई दिली जाते, तर ती किती दिली जाते ते समोर बघू. मानवी हानीसाठी नुकसान भरपाई ही वन्य प्राण्याच्या हल्ल्यात जर माणसाला इजा झाली किंवा जीव गेला तर शासनाकडून पुढीलप्रमाणे भरपाई दिली जाते. ती कशी आहे बघूया. मानवी जीवितहानीसाठी 25 लाख रुपये दिले जातात. मानवास आलेले कायमस्वरूपीचे अपंगत्व झाले तर 7,50,000 रुपये दिले जातात. मानवाला झालेली गंभीर इजा झाली असेल तर 5 लाख रुपये दिले जातात आणि मानवाला झालेली किरकोळ इजेसाठी खाजगी रुग्णालयात उपचार दिला जातो आणि खर्च दिला जातो किंवा 50,000 रुपये दिले जातात, जे कमी असेल ते. आणि मित्रांनो, पशुधन हानीसाठी नुकसान भरपाई किती दिली जाते ते बघू. वाघ, बिबट्या, अस्वल, रानगवा, रानडुक्कर, लांडगा, तरस, कोल्हा, मगर, हत्ती किंवा जंगली कुत्रा यांच्या हल्ल्यात पशुधनाचे नुकसान झाल्यास खालीलप्रमाणे भरपाई दिली जाते. तर गाय, म्हैस आणि बैलासाठी जीवितहानीसाठी बाजारभावाचे 75% तुम्हाला किंमत दिली जाते किंवा 70,000 रुपये तुम्हाला दिले जातात. आणि कायमस्वरूपी विकलांगता आली जर तुमच्या जनावरावर तर बाजारभावाचे 50% रुपये तुम्हाला दिले जातात किंवा 15,000 रुपये तुम्हाला दिले जातात, जे कमी असेल ते. मित्रांनो, समजा तुमच्याकडे मेंढी, शेळी व इतर पशु असतील तर त्यांच्या जीवितहानीसाठी तुम्हाला बाजारभावाचे 75% रुपये हे पैसे दिले जातात किंवा 15,000 रुपये दिले जातात. आणि पशुधनाला इजा झाल्यास, जर पशुधन जखमी झाले असेल तर उपचाराचा खर्च शासनाकडून दिला जातो. उपचार शासकीय किंवा जिल्हा परिषद पशुचिकित्सालयात करणे बंधनकारक आहे. भरपाईची मर्यादा पशुधनाच्या बाजार किमतीचे 25% किंमत तुम्हाला दिली जाते किंवा 5,000 रुपये तुम्हाला दिले जातात. तर याच्यासाठी तुम्हाला अर्ज कुठे करावा लागतो ते बघू. जर तुमच्याही पशुधनाला किंवा वन्य प्राण्याच्या हल्ल्यात जीव गमावावा लागला असेल किंवा इजा झाली असेल तर लगेच जवळच्या तालुका कृषी कार्यालयात भेट द्या. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीच्या, सरकारी माहितीच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.